नमस्कार मित्रांनो, मी रेशीम मित्र नवनाथ कुटे माझं यूट्यूब चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत करतो. मित्रांनो, रेशीम शेती करणं जेवढं सोपं आहे तेवढं अवघडही आहे, कारण रेशीम शेतीमध्ये अंडे हॅच करणं, त्यांना पाला कापून घालणं किंवा पाल्याची क्वालिटी वाढवणं ह्या सगळ्या गोष्टी आपण करू शकतो. परंतु रेशीम शेतीमध्ये अळ्यांच्या ज्या मोल्ट अवस्था असतात, स्पेशली पहिला मोल्ट आणि दुसरा मोल्ट, तो ओळखणं खूप अवघड असतं. तर साधारणतः मोल्ट, पहिला मोल्ट आणि दुसरा मोल्ट नवीन रेशीम शेतकऱ्यांना ओळखू येत नाही. तो कसा ओळखायचा हे आज आपण बघूया. यामध्ये काय होतं की जी आळी आहे त्या आळीच्या पाठीवरची चमक तुम्ही व्हिडिओमध्ये बघू शकता. आपण व्हिडिओ काढताना त्या आळी खूप तशी लहान आहे, परंतु आपण झूम केलेला आहे. तर आळीची चमक जी आहे पाठीवरची ती वाढलेली असते. आळी एकदम चमचम तुम्हाला करताना दिसत असेल. दुसरी गोष्ट मोल्ट ओळखण्याची दुसरा एक पॉईंट म्हणजे आळीचं डोकं जे आहे ते मोठं होतं आणि शरीर निमुळतं होतं आणि त्यातल्या त्यात तोंडाला काळा स्पॉट येतो. तिसरी गोष्ट, जी आळी मोल्टवर गेलेली आहे ती स्तब्ध होऊन जाते आणि ती वरती तोंड करून साधारणतः बसलेली असते, पाला ती खात नाही. तुम्हाला मी दाखवतो या पॉइंटरच्या मदतीने. ही आळी तुम्ही बघू शकता स्तब्ध झालेली आहे. तिला माझा धक्का लागलेला आहे, त्यामुळे ती थोडीशी हालत आहे. परंतु बऱ्याचशा आळ्या आता ह्या हळूहळू मोल्टवर जायला लागलेल्या आहेत. हे बघा, स्तब्ध होतात आळ्या अशा पद्धतीनं. आळ्या एक आळी, दोन आळी अशा करून थोड्या थोड्या आळ्या मोल्टवर जायला लागल्या की आपण साधारणतः हलकी फिडिंग द्यायची आहे. आता ही आपली जी हलकी फिडिंग आपण देणार आहोत ती सहाव्या नंबरची फिडिंग आहे, म्हणजे हॅचिंग झाल्यानंतर ही आपली सहावी फिडिंग आहे. तर तुम्हाला मोल्टबद्दल काही शंका असतील तर नक्कीच आपल्याला कमेंट करा आणि आपला व्हिडिओ जर आवडलेला असेल तर नक्कीच लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणारे पुढील सर्व व्हिडिओ जे आहेत, नवनवीन व्हिडिओ, ते बघायला भेटतील. जिथं जिथं मी या पंखाच्या साहाय्यानं पॉइंट आउट केलेलं आहे तिथल्या तिथल्या आळ्या हळूहळू मोल्टवर जायला सुरुवात झालेली आहे.